आज मी तुमच्यासाठी अगदी साधी सोपी मैसूर पाकची रेसिपी घेऊन आलेली आहे. काहीच नाही, जेमतेम साहित्यामध्ये अगदी सोप्या पद्धतीने आपण घरच्या घरी परफेक्ट असा मैसूर पाक बनवू शकतो. नाही इथे साखरेचा पाक करायची गरज आहे, नाही कुठलं जास्त तामझाम करायची गरज आहे. बाहेरून एकही इंग्रेडियंट न आणता घरच्या घरी तुम्ही अगदी कमी साहित्यामध्ये कमी वेळामध्ये परफेक्ट असा मैसूर पाक बनवून तयार करू शकता. आतपर्यंत बघू शकता किती परफेक्ट असा जाडी आलेली आहे, रंगसुद्धा सुरेख आलेला आहे. परफेक्ट मार्केट स्टाईल मैसूर पाक अगदी घरच्या घरी कमी साहित्यामध्ये अगदी जेमतेम 20 मिनिटाच्या आत परफेक्ट मार्केट स्टाईल जाळीदार सुरेख मैसूर पाक बनवण्यासाठी रेसिपीला शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुमचा मैसूर पाकसुद्धा परफेक्ट बनेल. तर नमस्कार मंडळी, चला बनवूयात मैसूर पाक. तर इकडे बघू शकता सिंपल असं मेजरमेंट आहे, तुम्हाला स्क्रीनवरती सुद्धा दिसत आहे. 1 वाटी बेसन, त्याला 3 वाटी साखर, तेलसुद्धा 3च वाटी आणि 1 वाटी पाणी. बस झालं, काहीच नाही आहे दुसरं. जे बेसन घेतलं होतं ते आता एका बाउलमध्ये घालून घेतलं. 1 वाटी तेल आधी सुरुवातीला घातलं. आता मिक्सरच्या साहाय्याने व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, म्हणजे याच्यामध्ये कुठली गुठळी वगैरे राहता कामा नये. छान असं एकजीव झालं पाहिजे हे तेलामध्ये. दुसरी वाटी तेलसुद्धा घालून घेतलेलं आहे. आपण इथे 3 वाट्या तेल घेतलं तर तीनही वाट्या तेल आपल्याला या स्टेजलाच बेसनामध्ये घालून घ्यायचं आहे. आणि आता हे सगळं एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. तर चला आता करूयात पुढची कृती. तर त्यासाठी मी इथे गॅसवरती कढाई गरम करायला ठेवली होती. कढाई कशी घ्यायची तर ती खोलगट असली पाहिजे आणि पसरट असली पाहिजे. जे 3 वाटी साखर घेतलं होतं ते 3 वाटी साखर आपण इथे घालून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालतोय 1 वाटी पाणी. 3 वाटी साखरेसाठी 1 वाटी पाणी परफेक्ट राहील. परफेक्ट मेजरमेंटनी 100% नो फेल रेसिपी आहे. तुम्ही पहिल्यांदासुद्धा मैसूर पाक बनवाल तरीही असाच परफेक्टच मैसूर पाक बनेल. अजिबातही इथे कुठलीच चूक व्हायची शक्यता नाही आहे. तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण पाहिला आणि रेसिपी सांगितल्याप्रमाणे बनवली तर 100% तुम्हीसुद्धा मार्केट स्टाईल मैसूर पाक घरच्या घरी बनवू शकाल. तर इकडे बघा, आता आपल्याला एक महत्त्वाचं काम करून ठेवायचं आहे, ते म्हणजे एखाद्या कुठल्याही भांड्याला, आता माझ्याकडे केक टिन आहे म्हणून मी केक टिन घेतला, त्याला तुपाने व्यवस्थित असं कोट करून घ्यायचं आहे. आता इथे बटर पेपर घेत आहे. आता भांडं हे खोलगट घ्यायचं असं मी का म्हटलं हे तुम्हाला पुढे लक्षात येईलच. आता तुमच्याकडे जर बटर पेपर नसेल तर मग तूपच व्यवस्थित लावायचं, पण बटर पेपर असल्यास जरूर लावा, म्हणजे काय होते मैसूर पाक काढायला अगदी सोपा जातो. तर महत्त्वाचं काम झालेलं आहे. इकडे साखरेकडे वळूयात. साखरसुद्धा या पाण्यामध्ये छान अशी मेल्ट होत आलेली आहे.
इथे आपल्याला साखरेचा पाक वगैरे काहीच करायचं नाही आहे, कारण मला माहिती आहे बऱ्याच जणांना पाकाचा अंदाज येत नाही, म्हणून आपण आज इथे पाकाचं टेन्शनच ठेवलेलं नाही आहे. पाक करायचाच नाही, नुसतं साखर पाण्यामध्ये मेल्ट झाली की त्याच्यामध्ये फूड कलर घालूयात. आता इथे फूड कलर घालणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. फूड कलर घातल्याने काय होते, कलर सुंदर येतो, बाकी काहीच नाही. आता जे बेसन आपण घेतलं होतं तेलामध्ये मिक्स केलेलं, ते एकदा मिक्स केलं, कारण काय होते कधी कधी बेसन खाली बसतं आणि तेल वर येतं, म्हणून एकदा मिक्स करून घेतलं आणि असं आता या साखरेच्या पाकामध्ये घालून घेतलं. साखर जेव्हा पाण्यामध्ये मिक्स होते आणि छान असे बबल्स यायला लागतात त्या स्टेजला बेसन घालायचं. आता इथे बघा, इथून आपली खरी मेहनत चालू होते, ती म्हणजे अशी की याला सोडायचं नाही. कोणाचा फोन वगैरे आला तर त्याला सांगायचं मी मैसूर पाक बनवते, तर फोन कट करायचा. इकडे बघू शकता, कारण काय होते मैसूर पाक हे आपण नेहमी तर काही बनवत नाही, रोजच बनवणारी रेसिपी नाही आहे ही. मग ज्यावेळेस बनवतो त्यावेळेस थोडंसं निगोतीने बनवा, लक्षपूर्वक बनवा, म्हणजे काय होईल, परफेक्टच बनेल. इथे गॅसची फ्लेम हाय आहे आणि हाय फ्लेमवरतीच मी याला शिजवून घेत आहे. आता तुम्हाला जर हे थोडं हँडल होत नसेल तर मग तुम्ही थोडीशी वेळ गॅसची फ्लेम लो टू मीडियम करू शकता, पण त्याला थोडासा वेळ लागेल मग. पण गॅसची फ्लेम हाय असली की पटकन बनतं. फक्त एकच अट की याला सोडायचं नाही, याला पकडून ठेवायचं, सतत चालवत याला शिजवून घ्यायचं, नाहीतर काय होतं हे पटकन खालून जळायला लागतं. बघू शकता कढई आपण यासाठीच खोलगट आणि पसरट घेतली होती. खोलगट असल्यामुळे काय होते, हे जास्त उतू येत नाही, असं वर यायला लागतं बघा हे, आणि पसरट असल्यामुळे हे आपल्याला भाजायला सोपं जातं. बघू शकता जसं जसं हे आपण शिजवतोय जेमतेम 5-6 मिनटं झाले असतील आणि बघू शकता आता हे पूर्णपणे कढाईला सोडत आहे. परफेक्ट जाळी बघू शकता, बॅटर बघू शकता किती परफेक्ट झालेला आहे. तर चला आता पटकन आपण हे जे तूप लावलेलं केक टिन आहे त्यामध्ये ओतून घेऊयात. यासाठीच म्हटलं होतं मी की खोलगट घ्यायचं, कारण बघू शकता अगदी घातल्या घातल्या असं एकदम उतू येतं बघा. म्हणून ज्या कुठल्याही भांड्यामध्ये तुम्ही मैसूर पाक सेट व्हायला ठेवाल ते असं थोडंसं पसरट आणि खोलगट घ्यायचं. हे नंतर खाली सेट होतं पण घातल्या घातल्या ना असं उतू येतं आणि हीच याची परफेक्ट साईन असते की इथे आपलं मैसूर पाक व्यवस्थित बनणार आहे. आणि हे लक्षात येताच गालावरती एक मस्त हसू येतं, कारण आपल्याला माहिती होतं की आपली रेसिपी आता परफेक्ट बनणार. कारण काही जणांनी मैसूर पाकाला खूप जास्त कठीण करून ठेवलेलं आहे. मैसूर पाक म्हटलं की आपल्याला वाटतं की नाही, ते आपल्याला जमणारच नाही, तो बाहेरूनच आणावा लागेल, पण तसं काहीच नाहीये. मी अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला मैसूर पाक करून दाखवला आणि बटर पेपर घालण्याचं इथे आपल्याला लक्षात येईल की फायदा हाच की अगदी सहजतेने हे काढलं जातं. एका तासानंतर आपण हे काढतोय.
मस्तच छान असं थंड झाला आहे आणि बघू शकता जाळी वाव परफेक्ट आलेली आहे. कापून दाखवते. कापता क्षणी तुमच्या लक्षात येत असेल की अगदी मस्त असा खुसखुशीत सॉफ्ट आपला मैसूर पाक बनलेला आहे. आता याचे पीसेस तुम्ही तुमच्या पद्धतीने करा. मला एवढा जास्त आनंद होत आहे, खरं सांगते. एवढी परफेक्ट रेसिपी बनली ना, मस्तच. बघू शकता जाळी बघा काय मस्त आलेली आहे आणि याचा कलर तुम्ही बघू शकता. मी तुम्हाला तोडून दाखवते म्हणजे तुमचं आतमधलं टेक्स्चर तुमच्या लक्षात येईल की याची जाडी आणि तो कलर बघा, छान असा फ्रेंड, आतमध्ये डार्क, परफेक्ट मार्केटमधून जसं आणतो ना तसंच, हो की नाही? आणि बनवणं किती सोपं आहे तुम्ही बघितलंच. आता रक्षाबंधन येत आहे, 15 ऑगस्ट आहे, कुठल्याही सणाला तुम्ही बनवा आणि तसं कुठल्याही वेळेसही तुम्ही बनवू शकता, कारण एवढी परफेक्ट रेसिपी बनवायला कुठलं कारण लागत नाही. अगदी खुसखुशीत, जिभेवर ठेवताच विरघळणारा सॉफ्ट जाळीदार मैसूर पाक बनलेला आहे. जिभेवर ठेवताच विरघळेल एवढा सॉफ्ट झालेला आहे आणि अगदी खुसखुशीत झालेला आहे. तुम्ही ज्याला कोणाला द्याल तो विश्वासच ठेवणार नाही की हा तुम्ही घरी बनवलेला आहे, तीही एवढ्या सोप्या पद्धतीने, कमी साहित्यात आणि कमी वेळात. भाऊ रक्षाबंधनला आला की त्याच्यासोबत नक्कीच रिटर्न गिफ्ट म्हणून तुम्ही देऊ शकता. मिठाई दिल्यापेक्षा घरच्या घरी मैसूर पाक बनवा, अगदी हेल्दी आहे. म्हणजे आपण याच्यामध्ये डालडा वगैरे काहीच वापरलेला नाही आहे. मार्केटमधून जो मैसूर पाक आणतो त्याच्यामध्ये डालडा घातलेला असतो. तर तुम्ही घरीच्या घरी बनवा. याच्यामध्ये तूपसुद्धा तुम्ही घालू शकता बरं का, तुपामध्ये सुद्धा बनवू शकता, पण तो थोडा महागात जाईल, आपण म्हणून तेलात बनवला. भाऊ रक्षाबंधनला आला की त्याच्यासोबत डब्बा भरून नक्की द्या. तुमची बहिणी तर विश्वासच ठेवणार नाही की हा ननदबाईंनी घरी बनवलाय. ती म्हणेल नाही मार्केटमधून आणला असेल आणि पॅक करून दिला. तिला सांगा, अगं अगदी सोप्या पद्धतीने स्वातीने मैसूर पाक करूनच शिकवलेला आहे. तर आपल्या चॅनलची लिंक द्या, रेसिपीची लिंक द्या आणि त्यांना दाखवा की किती सोप्या पद्धतीने बनवता येते. तेही कुठलाच तामझाम न करता, अगदीच कुठलंच असं भारी मेजरमेंट नाही की जे लक्षात ठेवता येणार नाही. सोपं साधं मेजरमेंटनी आणि सोप्या साध्या पद्धतीनेच मैसूर पाक बनवून तयार होतो. तुम्हीही बनवा, तुमच्या नातेवाईकांना लिंक शेअरसुद्धा करा आणि हो, बनवल्यानंतर तुमचे अनुभव माझ्यासोबत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच शेअर करा. आशा करते की मैसूर पाक बनवताना छोट्या मोठ्या सगळ्याच इथे मी टिप्स शेअर केलेल्या आहेत. अगदी सविस्तर, क्लिअर, सोप्या पद्धतीने मैसूर पाक बनवून शिकवला. पण तरीही जर काही अडचणी आल्या तर नक्कीच तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. आणि हो, रेसिपी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करायला विसरू नका. आपल्या चॅनलला हक्काने सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती तुम्हाला अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील.
आणि हो, बेल आयकॉनसुद्धा क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला येत राहील. तर चला मग भेटूया अशाच नवनवीन इंटरेस्टिंग रेसिपीसोबत. तोवर मजेत राहा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे Swatis Recipes पाहत राहा.
Swatis recipe Marathi YouTube channel म्हणजे रेसिपी आपली आपुलकीची. वेळात वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून आभार.